नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला कसा असावा मुलांचा आहार सो रसिका विठ्ठल देशमुख आहारतज्ज्ञ यांचे हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. अयोग्य पोषणाचे परिणाम. अ. कुपोषण. अयोग्य पोषण म्हणजे काय? अयोग्य पोषण म्हणजे उत्तम आरोग्यासाठी आवश्यक असणारे घटकद्रव्य आहारातून योग्य प्रमाणात शरीराला न मिळणे. अयोग्य पोषण टाळण्यासाठी प्रथिनेयुक्त आणि ऊर्जायुक्त आहार घेतला पाहिजे, कारण कुपोषण हा काही संसर्गजन्य आजार नाही. संतुलित आहार न घेणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला केव्हाही हा आजार होऊ शकतो. म्हणून आपला आहार संतुलित असला पाहिजे. मुलांना जे आवडते तेच देणे करू नये. कुपोषण म्हणजे अयोग्य पोषण. थोडक्यात शरीराचे चांगल्या प्रमाणात पोषण न होणे म्हणजे कुपोषण होय. कुपोषण कुपो कुपोषणाची लक्षणे: हाडे दिसू लागणे, त्वचेचा तसेच केसांचा रंग बदलणे, रक्तांची व व्हिटॅमिन्सची कमतरता निर्माण होणे, मुलांचे वयाच्या मानाने वजन अत्यंत कमी असणे. कुपोषणाचे प्रकार. मूल आजूबाजूच्या वातावरणाशी समरस होत नाही. मूल वय झालेल्या व्यक्तींसारखे दिसू लागते. त्याला भूक जास्त प्रमाणावर लागते, पण खाण्यात रस राहत नाही. शरीरावर सूज येते. कुपोषणाचे दुष्परिणाम. पुरेसे अन्न न मिळाल्यास अल्पपोषण होते. गरजेपेक्षा जास्त अन्न खाल्ल्याने अतिपोषण होते. आहारातील घटक असंतुलित प्रमाणात मिळाल्याने देखील कुपोषण होते. एखाद्या विशिष्ट पोषक घटकांच्या सापेक्ष वा वास्तविक अभावामुळे त्या घटकांची कमतरता निर्माण होते. कुपोषण टाळण्यासाठी उपाययोजना. वय, वजन कमी व कामाचे स्वरूप यानुसार आहार व त्यापासून मिळणारी ऊर्जा यांचे योग्य प्रमाण राखावे.
समतोल आहार घ्यावा. प्रथिने व ऊर्जा पुरवणारा आहार द्यावा. ज्या घटकांचा अभाव आहे त्यांचा समावेश होईल असे अन्नपदार्थ निवडावेत. तज्ज्ञांच्या सल्ल्याने आहार ठरवावा. फळे, हिरव्या भाज्या, खारीक, पेंड खजूर, काळ्या मनुका, बदाम, अंडी, दूध, पोळी भाजी व वरण भात सर्व द्यावे. हिरव्या पालेभाज्या, फळे, दूध व अंडी यांचा जेवणात प्रामुख्याने समावेश असावा. कोणताही आजार अंगावर न काढता लगेच डॉक्टरांना दाखवावे. भोंदू वैद्य, मांत्रिक यांच्यापासून दूर राहावे. मुलांच्या आजार संदर्भात शासनाच्या विविध योजना सरकारी दवाखान्यात असतात, त्याचा लाभ घ्यावा. कुपोषणावर काही घरगुती उपचार. कुपोषणाच्या बरोबरीने मुलांचे पोटही मोठे झाले असेल तर जांभळाचा चार पाच थेंब रस गाजराच्या रसात एकत्र करून द्या प्यायला द्यावे. वंशलोचन, पिंपळी समभाग घेऊन त्यांचे चूर्ण तयार करावे. नंतर एक चिमूट चूर्ण गाजराच्या रसात कालवून प्यायला द्यावे. लेंडी पिंपळीचे एक ग्रॅम चूर्ण गाजराच्या रसात टाकून प्यायला द्यावे. मूल सशक्त होण्यासाठी खसखस रात्री पाण्यात भिजत घालून सकाळी बारीक वाटावी. ती गाईच्या दुधात खडीसाखर घालून कडवावी. दररोज सकाळी मुलास द्यावी. आस्कंदाचे म्हणजे अश्वगंधाचे चूर्ण गाईच्या दुधात उकळून सकाळ संध्याकाळ पंधरा दिवस द्यावे. उकडलेल्या कांद्याबरोबर गूळ पंधरा दिवस सकाळ संध्याकाळ खाण्यास द्यावा. अयोग्य पोषण. मुलांचे आरोग्य उत्तम ठेवायचे असेल तर त्यांचा आहार संतुलित प्रमाणात असला पाहिजे. संतुलित आहार म्हणजे शरीरासाठी आवश्यक असणारे प्रथिने, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्व, क्षार, कर्बोदके आणि पाणी ही सहा घटक द्रव्ये समतोल प्रमाणात मिळाली पाहिजेत. यातील एखाद्याही घटकांचा शरीराला योग्य प्रकारे पुरवठा झाला नाही तर अयोग्य पोषण होते. शरीरातील ऊर्जा अनेक प्रकारची कामे केल्याने नष्ट होते, पण ही ऊर्जा शरीरात परत निर्माण होण्यासाठी आवश्यक असलेले चौरस अन्न पुरेशा प्रमाणात खाण्यासाठी मिळत नाही. मग यातूनच दुर्बलता येते व पुढे अयोग्य पोषण होते.
अयोग्य पोषणाची कारणे. एक. आहारविषयक अज्ञान. आहाराच्या बाबतीत आपल्याकडे आता चांगल्यापैकी समृद्धी आलेली आहे. खायला मिळत नाही किंवा काहीतरी खाऊन जगावे लागते अशी परिस्थिती आता दारिद्र्य रेषेखालील जीवन जगणाऱ्या कुटुंबातही दिसून येत नाही. आता आपल्याकडे मुख्य अडचण आहे ती कोणत्या अन्नपदार्थातून शरीराला आवश्यक असणारे कोणते घटक पदार्थ मिळतात याची आपल्याला माहिती नाही. त्यामुळे कोणत्या अन्नपदार्थाचा आहारात समावेश करावा हे कळत नाही. पारंपरिक पद्धतीने जे अन्नपदार्थ वापरले जातात त्याचाच आपण विचार त्याचाच आपण वापर करतो. उदाहरणार्थ द्यायचे झाले तर पारंपरिक पद्धतीनुसार कॅल्शियम हा घटक दुधापासून मिळतो असे आपल्याकडे समजले जाते. त्यामुळे कॅल्शियमची कमतरता निर्माण झाली की आपण सर्वात आधी दुधाचा विचार करतो. दुधाशिवाय दुसऱ्या कोणत्या पदार्थातून कॅल्शियम मिळू शकते याची आपल्याला माहितीच नसते. ही माहिती करून घेऊन आपला आहार सकस आणि पौष्टिक बनवण्याचा आपण प्रयत्न करीत नाही. दुधाइतकेच दुधापेक्षा अधिक कॅल्शियम नाचणीत आहे. दुधाच्या तुलनेत नाचणी खूप स्वस्त आहे. त्यामुळे कॅल्शियमसाठी दुधाऐवजी नाचणीच्या पिठाचे पदार्थ तयार करून दिले तरी प्रश्न सुटू शकतो. शिवाय नाचणीमध्ये लोह देखील मोठ्या प्रमाणात असते. सकस आणि पौष्टिक आहार मिळवण्यासाठी अशा इतर अन्नपदार्थांची माहिती करून घेऊन त्याचा आहारात वापर वाढवण्यासाठी गरज आहे. दोन. सकस आहाराचा अभाव. वयाच्या एका टप्प्यातून दुसऱ्या टप्प्याकडे वाटचाल करताना मुलांच्या शरीरात अनेक बदल होत असतात. या शरीरातील बदलांसाठी त्यांना सकस आहाराची अत्यंत गरज असते. त्यांना अन्नातून क्षार, प्रथिने व जीवनसत्वे मिळालेच पाहिजेत. बऱ्याच मुलांना सकस असा आहारच मिळत नाही, त्यामुळे ते कुपोषणाचे बळी ठरतात. या व्यतिरिक्त कुपोषणाची अजून काही कारणे पुढीलप्रमाणे. शरीरातील नष्ट झालेली ऊर्जा पुन्हा त्या प्रमाणात काढ करण्यासाठी घटकांचा आहारात समावेश नसणे. एखाद्या अन्नपदार्थाविषयी अर्धवट माहिती किंवा गैरसमजातून. चौरस आहाराचा जेवणात समावेश नसणे. मुलांना आवडेल तेच खाण्यास देणे. पोषक आहाराच्या नावाखाली अतिप्रमाणात फॅट्स असलेले पदार्थ देणे.
अयोग्य पोषणाची लक्षणे. अयोग्य पोषणाची पुढील प्रकारे लक्षणे मुलांमध्ये आढळतात. एक. वयानुसार शरीराची योग्य प्रकारे वाढ होत नाही. उंची वजन प्रमाणात नसते. दोन. एखाद्या भागाची अवास्तव वाढ होते तर दुसरा बारीक दिसतो. उदाहरणार्थ, पोट एकदम पुढे येते तर हातपाय एकदम बारीक दिसतात. तीन. कोणतेही काम केल्यानंतर लगेच थकवा यायला लागतो. चार. हातपाय गळून गेल्यासारखे वाटतात. सतत झोपावेसे वाटते. डोळ्याखाली का काळी वर्तुळे दिसतात. पाच. ओठ आणि जीभ पांढरी दिसते. सहा. कोणतेही काम करण्यासाठी उत्साह राहत नाही. सात. शरीर संपूर्णपणे निस्तेज दिसते व चेहरा सुकलेला दिसतो. अयोग्य पोषणाचे दुष्परिणाम. एक. योग्य प्रकारे शरीराची वाढ होत नाही. कुपोषण झाल्यामुळे वाढत्या वयोमानानुसार जशी वाढ होणे गरजेचे असते त्या पद्धतीने होत नाही. शरीरातील एखाद्या भागाची काहीच वाढ होत नाही. दोन. काम करू शकत नाही. कुपोषित व्यक्ती कोणत्याच प्रकारचे काम व्यवस्थितपणे करू शकत नाही. थोडेसे काम केले की त्यांना त्रास जाणवतो, थकवा येतो, कधी कधी तर चक्कर येते, बेशुद्ध पडण्याची सुद्धा शक्यता असते. तीन. विविध आजारांना बळी पडते. कुपोषणामुळे शरीरातील रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे कुपोषित व्यक्ती सहज कोणत्याही रोगाला बळी पडते आणि कुपोषित व्यक्ती सतत आजारीच असते. चार. भविष्यासाठी असमर्थ. जीवनचक्रातील किशोरवयीन अवस्थेतील वाढ अत्यंत महत्त्वाची असते. या काळात मुलामुलींचे वजन आणि उंची झपाट्याने वाढते. त्याचबरोबर शरीरातील इतर काही भागांची वाढ होण्यास सुरुवात झालेली असते. मुलींना मासिक पाळी येण्यास सुरुवात होते. हे सगळे अठरा वर्षापर्यंत होऊन किशोरवयीन मुले मुली भविष्यासाठी किंवा इतर जबाबदारी सांभाळण्यासाठी तयार होत असतात. पण या काळात जर त्यांना कुपोषणाने ग्रासले तर त्यांच्या भविष्यासाठी ते असमर्थ ठरतात. पाच. अकाली मृत्यू. कुपोषणामुळे अकाली मृत्यू येण्याची सगळ्यात जास्त शक्यता आहे, कारण कुपोषणामुळे शरीरातील रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली असते. त्यामुळे कुपोषित व्यक्ती एकाच वेळी अनेक आजारांना बळी पडते व त्यातून मृत्यू होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते.
अयोग्य पोषण टाळण्यासाठी उपाययोजना. एक. वय, वजन, उंची व दिनचर्या स्वरूप यानुसार आहार व त्यापासून मिळणारी ऊर्जा यांचे योग्य प्रमाणात प्रमाण राखावे. दोन. समतोल आहार घ्यावा. तीन. प्रथिने व ऊर्जा पुरविणारा आहार द्यावा. ज्या घटकांचा अभाव आहे त्यांचा समावेश होईल असे अन्नपदार्थ निवडावे. तज्ज्ञांच्या सल्ल्याने आहार ठरवावा. फळे, हिरव्या भाज्या, खारीक, पेंड खजूर, काळा मनुका, बदाम, अंडी, दूध, पोळी भाजी व वरण भात सर्व द्यावे. चार. हिरव्या पालेभाज्या, फळे, दूध व अंडी यांचा जेवणात प्रामुख्याने समावेश असावा. ब. बालस्थूलता, मुलांमधील लठ्ठपणा. आजकाल मुलांच्या बाबतीत सर्रास आढळणारी समस्या म्हणजे बालस्थूलता किंवा मुलांमधील लठ्ठपणा. मुलांमधील लठ्ठपणा हेही एक प्रकारचे अयोग्य पोषणच आहे. जेवढे धोकादायक वजन, उंची कमी कर कमी असणाऱ्या कुपोषणाची समस्या तेवढीच जास्त वाढीव वजन असण्याचे गंभीर परिणाम आहेत. आज मधुमेह, हृदयरोग या आजारांनी लहान मुलांच्या आयुष्यातही प्रवेश केला आहे. या समस्यांवर मात करण्याची जबाबदारी सामाजिक झाली आहे. मूल लठ्ठ असेल तर आई वडिलांना कौतुक वाटते, पण हाच अतिलठ्ठपणा पुढे पुढे घातक ठरतो. सुदृढता आणि स्थूलता यात पुसटशी सीमारेषा आहे, ती ओळखता आली पाहिजे. मुलांमधील लठ्ठपणाचे दुष्परिणाम. पौगंडावस्था लवकर येणे, मानसिक ताण, समाजात कुचंब कुचंबना, श्वसनाचे विकार, मेंदूचे आजार, पित्ताशयात सूज व पित्ताशयात खडे होणे, सपाट पाय व त्यामुळे चालायला त्रास, हाडांची अधिक वाढ, यकृताचे आजार, शरीरातील मेदवृद्धी, उच्च रक्तदाब, टाईप टू मधुमेहाची अधिक शक्यता, हाडांची ठिसूळता, सांधेदुखी. मुलांमधील लठ्ठपणा ही एक प्रकारची साथ आहे. एका संशोधनानुसार भारतात दर दहा घरागणिक एक मूल लठ्ठ आहे, ही गंभीर बाब आहे. लठ्ठपणाचे दुष्परिणाम आणि त्यामुळे येणाऱ्या आजारपणावरील औषधोपचारांचा खर्च प्रचंड आहे. याला आळा घालण्यासाठी समाजातील सर्व स्तरातून डोळस प्रयत्न व्हायला हवेत. मुलांमधील लठ्ठपणाची कारणे.
जीवनशैलीत झपाट्याने होत असलेले बदल, चुकीच्या आहार सवयी, अधिक आणि अतिरिक्त उष्मांकाचे पदार्थ खाणे, जंक फूड, फास्ट फूड यांचा अधिक वापर, कोल्ड ड्रिंक, सॉफ्ट ड्रिंक घेणे, चॉकलेट प्रेम, केक, वेफर्स इत्यादी पदार्थ अति खाणे, पार्ट्या, हॉटेलिंग यांची आवड इत्यादी. व्यायामाचा अभाव, घरातच टी व्ही बघत बसणे, जाहिरातींच्या आहारी गेलेले असणे, पौष्टिकतेच्या नावाखाली नेहमीच गोड, जास्त कॅलरीयुक्त व स्निग्ध पदार्थ आहारात असणे, शाळा, ट्युशन, क्लासेस इत्यादी सतत बैठक, आईवडिलांचे जीन्स, जन्मताच मूल कुपोषित असणे, बालपणात वजन व उंचीचा ताळमेळ नसणे, घरात मूल एकटे असणे, गरोदरपणात मातेला मधुमेह मधुमेह असणे, घरातील आरोग्यासंबंधी उदासीनता असणे. एकंदरीतच भारतात आहार कर्बोदकावर आधारभूत आहे. त्यामुळे इन्सुलिनचे प्रमाण वाढून मधुमेह अधिक प्रमाणात होतो. उपाययोजना. शाळांमधून वेळोवेळी तपासण्या घेऊन तज्ज्ञांनी मार्गदर्शन करणे गरजेचे. यासाठी शिक्षक, पालक कार्यशाळा उपयोगी. मुलांना मैदानी खेळ, शाळेतील पी टी, योगासने, पोहणे, सायकल चालवणे, गिर्यारोहण इत्यादींची आवड निर्माण करणे. घरात टी व्ही, लॅपटॉप, कॉम्प्युटर, गेमसाठी कमीत कमी वेळ देणे यांचे व्यसन लागू देऊ नये. मुलांना सांगण्याआधी आईवडिलांनी स्वतःला बदलवून घ्यावे. सर्वात महत्त्वाचे ठरते ते त्यांच्या आहाराकडे जाणीवपूर्वक लक्ष देणे. समतोल आहार असणे आवश्यक. या वयात लागणाऱ्या सवयी आयुष्यभरासाठी टिकून राहतात, तेव्हा मुलांना योग्य आहार संस्कार देणं पालकांचीच जबाबदारी आहे. वास्तविक लठ्ठपणाला आळा घालणे ही कोण्या एकट्याची जबाबदारी किंवा काम नाही. हे एक टीमवर्क आहे. डॉक्टर्स, आहारतज्ज्ञ, खेळतज्ज्ञ, पालक, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते यांचा या टीमवर्कमध्ये समावेश होईल. सर्वात महत्त्वाचे सूत्र म्हणजे कमी स्निग्ध पदार्थ खा आणि भरपूर व्यायाम करा. यासाठी मात्र रोज जगण्याचा रियाजच करायला हवा. नियमितपणा हवा. चुकीचे औषधोपचार किंवा अतिरेक करून मूल उपाशी ठेवणे हे धोरण राक्षसीपणाचे होईल.